शेतकरी मित्रांनो रामराम. एका जीवापासून, एका उंदरापासून दोनशे पासष्ट उंदरं एका वर्षभरामध्ये एका जोडीपासून तयार होतात आणि याचा गुणाकार जर तुम्ही लावला तर याची संख्या जी आहे ती प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाढत असते. जर जगाचा विचार केला तर जगामध्ये एक भाग जर आपण मनुष्यजातीचा धरला तर तीन भाग अन्नधान्याची ही नासाडी ही उंदरं करत असतात. त्या कारणानं ही एक प्रचंड मोठी समस्या जागतिक लेवलवरती आहे. बऱ्याच ठिकाणी तुम्ही पाय पाहिलं असेल, ऐकलं असेल की उंदीर मारण्याचं आणि उंदीर खाण्याचं हे दिलेलं असतं. तर नक्कीच हा खूप पिल्ले असल्यामुळं खूप शांत दिसलेला असलेला जीव ज्यावेळी पूर्ण त्याच्या वयात येतो त्यावेळेस त्याचे दात सळसळ करतात, तेव्हापासून फोडाफाडी चालू होते तर तुमच्या प्रत्येक अन्नधान्य खराब करण्याचं काम याकडून होत असतं.
काय घालते.
तर आपल्या निसर्गामध्ये फक्त मानवालाच राहायचा अधिकार आहे अशातला प्रकार नाही आहे, पण मानवाच्या अन्नधान्यामध्ये, मानवाच्या खाण्यामध्ये स्पर्धा करणारा जीव म्हणजे आपल्याला समोरचा दिसणारा उंदीर, त्याचे पिल्ले आहेत. तर नक्कीच माहिती कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल तर फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करा, यूट्यूब चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.